नमस्कार, जय श्रीराम. adhyatma Subodh चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण दत्त महाराजांचे अत्यंत प्रसिद्ध ghorkashtodharan stotra पाहणार आहोत. हे stotra थोर दत्तभक्त परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती tembeswami महाराजांनी रचलेले आहे. त्याचं झालं असं, tembeswami महाराजांचा 21वा चातुर्मास इसवी सन 1911 साली कुरवपूरला झाला. या काळात कोल्हापूरचे श्री शेषो कारदगेकर स्वामींच्या दर्शनासाठी आले होते. त्यांनी संतती व कर्जाची आपली समस्या स्वामींजवळ सांगितली. स्वामींनी कारदगेकरांना प्रसादाचा नारळ दिला व भगवान व्यंकटरमणाचे पद रचून दिले. त्याच्या प्रभावाने कारदगेकरांना 2 अपत्ये झाली व कर्जही फिटले. या अनुभवानंतर कारदगेकरांनी टेंबेस्वामींना विनंती केली की माझे जसे कष्ट दूर झाले त्याप्रमाणे सर्व लोकांचे कष्ट निवारण होण्यासाठी व अखंड मंगलाची प्राप्ती सर्वांना होण्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभांचा धावा करणारे stotra आपण करावे. त्यानंतर swami महाराजांनी घोर संकट निवारण पूर्वक दत्तप्रीतिकारक stotra सर्वांसाठी रचले. या स्तोत्राचा अनेकांना अनुभव आलेला आहे, त्यामुळे हे दत्त महाराजांचे एक सिद्ध stotra आहे. तर आपण आता हे stotra पाहू व नंतर याचा अर्थ पाहू. श्री गुरुभ्यो नमः. श्रीपाद श्री वल्लभत्वं सदैव श्री दत्तास्मान् पाहि देवाधिदेव. भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते. त्वन्नो माता त्वं पिताप्तोऽधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत्सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वन्नो प्रभो विश्वमूर्ते. घोरात् कष्टात् उद्धरास्मान् नमस्ते. पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारन्नो वीक्षयीशास्तजूर्ते.
घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्योकहर्ता. कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात कष्टात उद्धरास्मान् नमस्ते. श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमंगलवर्धनं प्रपठेन्नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्. श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् वासुदेवानंद सरस्वती स्वामी विरचितं घोरकष्टोद्धरणस्तोत्रम्. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Ghorkashtodharan या शब्दातच या स्तोत्राचे फलित आहे. माणूस या जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतो व त्याला सुख शोधता शोधता दुःखाची सतत प्राप्ती होते व तो कष्टयुक्त होऊन तळमळू लागतो. त्याची ही तळमळ दूर करण्यासाठी swami महाराजांनी हे stotra रचले. 5 श्लोकांचे हे stotra आहे. swami maharaj म्हणतात, श्रीपाद श्रीवल्लभ देवाधिदेवा, मी आपणास शरण आलो आहे. माझा हा भाव लक्षात घेऊन आपण माझे सर्व क्लेश दूर करावेत आणि माझा या घोर संकटातून उद्धार करावा. हे विश्वमूर्ते, माझे सर्वस्व असणारे प्रभो, माझे पिता, बांधव व मला तारणारे आपणच आहात. आपणच सर्वांचे योगक्षेम वाहता. म्हणून आपण कृपावंत होऊन भवसागररूपी घोर संकटातून माझा उद्धार करावा. हे प्रभो, आपण माझ्या शारीरिक, मानसिक व्याधी, माझे दैन्य, भीती इत्यादी क्लेश दूर करावेत. तसेच आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक या त्रितापापासून माझी सुटका करावी आणि घोर कलिकाळापासून माझा उद्धार करावा. हे अत्रिनंदना, आपणाशिवाय मला अन्य कोणी समर्थ त्राता नाही. आपल्यासारखा दानशूर दाता नाही. आपणासम भरणपोषण करणारा भर्ता नाही. प्रभो, माझ्यावर पूर्ण अनुग्रह करून माझा उद्धार करावा.
शेवटच्या श्लोकात स्वामींनी पारलौकिक कल्याणाचं मागणं मागितलं आहे. देवा, मला माझ्या धर्माबद्दल प्रीती दे, सन्मती म्हणजे सद्बुद्धी दे, जी की विवेकपूर्ण असेल. संतांचा संग आम्हाला दे, तुझ्याविषयी पूज्य भाव दे. देवा, आम्हाला मुक्ती प्रदान कर व आम्हाला या घोर कष्टातून उद्धरून ने. शेवटी स्वामी महाराज सांगतात, जो कोणी मनुष्य हे श्लोकपंचक म्हणतो त्याचे नित्य मंगल होते व तो भगवान दत्तात्रेयांना अतिप्रिय होतो. त्यामुळे ज्याला कोणाला आपले घोर कष्ट दूर व्हावेत असं वाटत असेल त्यांनी हे stotra नित्य यथाशक्ती म्हणावे. hindu धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.